नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज २५ ऑक्टोबर सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे चक्रीवादळ धडकून आता ओडिशाच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये डीप डिप्रेशनच्या स्वरूपात सक्रिय आहे आणि हे थोडंसं याचा जो अंश आहे तो पश्चिमेकडे सरकेल, डिप्रेशन होईल आणि मग नंतर तीव्र कमी दाब आणि कमी दाब आणि नंतर मग चक्राकार वारे अशा प्रकारे हा पश्चिमेकडे सरकतोय. म्हणजे राज्याकडे त्याचा राहिलेला अंश येण्याचा अंदाज थोडाफार आहे. परिणामी राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण अनुकूल आहे. सध्या जर राज्यात कुठेही पाऊस देण्यासारखे ढग नाहीत आणि त्यामुळे आज रात्रीही कुठे पाऊस होणार नाही. मात्र लवकरच राज्यात पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय. साधारणतः परवापासून विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि हळूहळू काही मराठवाड्याच्याही काही भागांमध्ये आणि त्यानंतर दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी त्याबाबतच्या डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये आपण तुम्हाला नक्कीच कळवू. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.